बातमी आहे जळगाव जिल्ह्यात असलेल्या अमळनेर शहरातून. प्रताप महाविद्यालय अमळनेर येथे रविवारी सकाळी साने गुरुजी सभागृहात जळगाव जिल्हा मराठी साहित्य मंडळाच्या वतीने राज्यस्तरीय काव्य संमेलन भरवण्यात आले होते. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. त्यांच्या हस्ते राऊत काव्यसंग्रहाचे प्रकाशन आणि साहित्यिक कवींना राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मंडळाचे अध्यक्ष व साहित्यिक डॉक्टर जयप्रकाश घुमटकर अध्यक्षस्थानी होते. यावेळी व्यासपीठावर कवयित्री सौ ललिता गवांदे, डॉक्टर रेखा जगनाळे, खानदेश शिक्षण मंडळाचे नीरज अग्रवाल, प्रताप कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर ए बी जैन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष अशोक पाटील, कळमसरे शिक्षण संस्थेचे जी टी टाक, रंगकर्मी संदीप घोरपडे उपस्थित होते. राज्यभरातून आलेल्या कवींच्या काव्यवाचनाने मोठी रंगत आली होती. यावेळी मोठ्या संख्येने रसिक उपस्थित होते. पिंपळनेर येथील वैद्यराज डॉक्टर भूपाल देशमुख यांच्या महाभारतातील माणसे या काव्यसंग्रह साहित्य पुरस्कार देण्यात आला. शिवदास आष्टेकर अंबाजोगाई, रमेश महाले शहादा, हेमलता गीते अहमदनगर, मंगला राजपूत धुळे, जयश्री धुरी, डॉक्टर राजेश गायकवाड, शैलजा पुरोहित, भारती देशपांडे मुंबई, मेघा उलागडे कोल्हापूर यांच्या काव्यसंग्रहाला राज्य पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी पिंपळनेर येथील ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप, डॉक्टर भूपाल देशमुख, ललिता गावंदे यांनी केलेल्या काव्य वाचनाला प्रेक्षकांनी मोठी दाद दिली. त्यांनाही नामदार अनिल पाटील यांनी प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले.
लोककवी गोघमट यांच्या राऊत कविता संग्रहाचा सोहळा, त्याचप्रमाणे राज्यस्तरीय काव्यसंमेलन सोहळा राज्यस्तरीय सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता.
वसुंधरा लांडगे यांनी सूत्रसंचालन केले. प्राध्यापक सुनील गजे, विकास महाजन यांनी संमेलनाचे संयोजन केले होते.
या ठिकाणी काव्य संमेलन संपन्न झालेलं आहे, परंतु राऊत या कविता संग्रहाचं प्रकाशन कार्यक्रम सकाळपासून या ठिकाणी होतोय. त्याचप्रमाणे दादा मिळाल्यानंतर त्यांच्यावर अनेक कार्यांच्या धुरा त्यांच्या खांद्यावर आहेत. त्यात प्रमुख प्रामुख्यानं पाडळसरे धरण, त्याच्यासाठी अहोरात्र मेहनत करून अहोरात्र त्याचा फॉलोअप घेत त्याला त्या धरणासाठी हा मी दादासाहेबांना विनंती करेन की प्रथमतः आपण सगळ्यांना संबोधित करावं. आदरणीय.
देशमुख यांचा विचार असल्या कारणानं ते एकटेच या ठिकाणी आले, पण ते एकटे नाही, ते विश्वाला घर मानतात. त्यांच्या महाभारतातील माणसे या काव्यसंग्रहाला साहित्यभूषण पुरस्कारानं आदरणीय दादासाहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. सन्मानपत्र, स्नेहवस्त्र आणि ग्रंथभेट देऊन स्नेहवस्त्र आणि ग्रंथभेट देऊन आदरणीय श्री शिवदास स्नेहवस्त्र आणि ग्रंथभेट. धन्यवाद दादासाहेब. आदरणीय प्रदीप दादा गीते हे उपस्थित आहेत. मग हे सन्मानपत्र, स्नेहवस्त्र आणि ग्रंथभेट देऊन यांना सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर श्रीमती जयश्री हेमचंद्र धुरी, दादर, मुंबई. श्रीमती जयश्री आणि ग्रंथभेट देऊन साहित्यभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. द्यायचं.
सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले ज्यांच्या राऊत या कविता संग्रहाचं या ठिकाणी प्रकाशन सोहळा पार पडणार आहे, ते आदरणीय ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर जयप्रभाशजी प्रकाशजी करतो. किमान चार तास तरी मी उशिरा तुमच्यापर्यंत पोहोचलो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचं ध्येय ठरलेलं असतं आणि त्या ध्येयाप्रमाणे आपल्या जीवनाची संघर्ष यात्रा तो प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीने पार पाडण्याचा, निभवण्याची जबाबदारी आपल्याला सातत्याने अनुभवायला मिळते पाहिजे. या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न असतात. मोठमोठे कवी आज आमच्या भूमीमध्ये येऊन त्यांना आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी व्यासपीठ निर्माण करून आपापलं मत जे असेल साहित्याच्या स्वरूपाने किंवा कवीच्या स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी प्रदर्शित करण्याची संधी उपलब्ध करून देण्याचं काम खऱ्या अर्थाने आपण सुरू करतोय. सालाबादाप्रमाणे याही वर्षी या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी झालं असं मी घोषित करतो.
आणि स्वतःला भाग्यवान समजतो की साने गुरुजींच्या या कर्मभूमीमध्ये मोठं साहित्य संमेलन पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मराठी साहित्य मंडळाच्या माध्यमातून आपण मला या ठिकाणी अध्यक्ष बनवण्याचा जो बहुमान दिला तो कदाचित भविष्यामध्ये माझी वाटचाल तुमच्यासारखी संघर्षाकरताच निर्माण झालेली असेल, याकरताच आपण तो बहुमान मला या ठिकाणी प्राप्त करून दिला. मला कल्पना आहे उशीर झाला, विद्वान माणसं असतात, आपापली कवी कविता या ठिकाणी मांडतात आणि पुढच्या प्रवासाकरता काम संपलं की लगेच अध्यक्ष साहेब ते निघून जातात. ती सवय त्यांच्यापेक्षा जास्त आमच्यासारख्याला जास्त असते, त्यामुळे फार काही मी त्याच्यावर बोलणार नाही. पण मी भाग्यवान याच्याकरता समजतो, साने गुरुजींच्या कर्मभूमीमध्ये ज्या प्रांगणात आजचा कार्यक्रम घेतला जातोय त्या प्रताप शेठजींच्या दूरदृष्टी असलेल्या शैक्षणिक धोरणामुळे आणि संत सखाराम महाराजांच्या पुण्याईमुळे अमळनेरच्या या भूमीला असाधारण असे एक महत्व प्राप्त झालेलं आहे. आणि त्या असाधारण महत्वामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये आज आपल्यासारख्या लोकांनी या ठिकाणी आपलं कवी संमेलन घडवलं आणि त्या माध्यमातून एक चांगली मेजवानी आमच्या परिसराला, आमच्या जिल्ह्याला, आमच्या तालुक्याला, खानदेशला आपल्या सगळ्यांच्या वाणीतून आम्हाला बघायला मिळाली. मी मनापासून तुमचं या ठिकाणी आभार मानतो, मनापासून कौतुक करतो. प्रत्येकाला व्यासपीठ ठरलेलं असतं, आमच्या क्षेत्रामध्ये व्यासपीठ असतं, पण आमच्या क्षेत्रातलं व्यासपीठ थोडंसं स्वार्थी असतं. आमच्या सोयीनुसार ते व्यासपीठ बनतं. तुमच्या क्षेत्रातलं व्यासपीठ तसं स्वार्थी नसतं, ठरवून त्याचा स्वार्थ गाठण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून मी त्या गोष्टीवर अधिक बोलणार नाही. आणि साहित्यिक म्हटल्यानंतर, कवी म्हटल्यानंतर आज मी बोलून जाईल, उद्या मात्र त्याचे परिणाम काय होऊ शकतात याचा परिपूर्ण अंदाज असल्यामुळे आपल्या या कार्याला ज्या पद्धतीने अंमळनेरकरांची उत्कंठा होती ती आज आपण या ठिकाणी परिपूर्णपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, म्हणून मी आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी आभार मानतो.
चुकून पुस्तक माझं घरी राहिलं. लगीन होतात नवरा मारे लई उन्हा ठाणाले, लगीन होतात नवरा मारे लई उन्हा ठाणाले, सुखी सगळा शेतस घरमा तरी धारा लागतस ना डोळ्याले. या देश सासर माहेरनी, या देश सासर माहेरनी, सपनमा देखस मी सगळ्यासले. काम करतस त्या वावरमा पाणी नाही त्यासले पेवाले, काम करतस त्या वावरमा पाणी नाही त्यासले पेवाले. आठे दोनदा येस पाणी, आठे दोनदा येस पाणी, नैले येईसन जास वाया. गावमा घागरी डोकावर धरीसन उनमा कोसभर जातीस बाया. कटाया करीसन काम स्वयंपाकना, कटाया करीसन स्वयंपाकना, आम्ही जातस हॉटेलमा जेवाले. कटाया करीसन स्वयंपाकना, आम्ही जातस हॉटेलमा जेवाले. गावाकडे सासू आणि मनी माय अंधारामा फुकतीस फुलाले. साले भरस सासरा म्हणा, साले भरस.
गल्ली बोळात साहेब झाले, माननीय अन सर झाले, मनात त्यांच्या अहमपणाचे भले मोठे अडसर झाले. मनात त्यांच्या अहमपणाचे भले मोठे अडसर झाले. गल्ली बोळात पुढारी झाले, गल्ली बोळात पुढारी झाले, मंत्री संत्री नेते झाले. गल्ली बोळात पुढारी झाले, मंत्री संत्री नेते झाले. स्वभाव तर भावशून्य, स्वभाव तर भावशून्य, आभासांचे प्रणेते झाले. स्वभाव तर भावशून्य, आभासांचे प्रणेते झाले. गल्ली बोळात गुरु झाले, गल्ली बोळात गुरु झाले, शिक्षकाचार्य मास्तर झाले. मास्तरांची तर संस्कृतमध्ये आम्ही सहज विनोदाने सांगतो, मासेन तरती इति मास्तर आहा, म्हणजे जो महिन्याच्या पगारावर तरतो त्याला मास्तर म्हणतात. <laughs> याच्या पलीकडे काही किंमत नाही आपल्या समाजामध्ये, अशी परिस्थिती आहे. गल्ली बोळात गुरु झाले, शिक्षकाचार्य मास्तर झाले, लांगुल चालक शब्द त्यांचे, अधिकाऱ्यांचे अस्तर झाले. गल्ली बोळात गुरु झाले, शिक्षकाचार्य मास्तर झाले, लांगुल चालक शब्द त्यांचे, अधिकाऱ्यांचे अस्तर झाले. गल्ली बोळात साधू झाले, गल्ली बोळात साधू झाले, महाराज बाबा फार झाले. पोटात गोडवा पोटात खोडवा, स्वयंघोषित अवतार झाले.
ओठात गोडवा पोटात खोडवा, स्वयंघोषित अवतार झाले, गल्ली बोळात हिरो झाले, गल्ली बोळात हिरो झाले, नटखट खटनट नट झाले, खरे कमवती, सलमान खान कमवतात आणि हे गमवतात, खरे कमवती हे उधळती, अंधानुकरणी नट झाले, अंधानुकरणी तट झाले, गल्ली बोळात सर्वज्ञ झाले, गल्ली बोळात सर्वज्ञ झाले, आगळे वेगळे सगळे झाले, विचारोच्चार आचारहीन, बेगडी ध्यानी बगळे झाले, दिल्ली फारच दूर असते.
शिळ्या पोह्यावर प्रेम करावं, शबरीच्या रामासाठीच्या उष्ट्या बोरावरही प्रेम करावं. प्रेम कोणावरही करावं. क्षयरुग्णाच्या सडलेल्या फुफ्फुसावर डॉक्टरनं प्रेम करावंच, परंतु कुष्ठरुग्णाच्या झडलेल्या बोटांवरही प्रेम करावं. प्रेम कोणावरही करावं. प्रेम मनावर, समस्त जनावर, पृथ्वीच्या कणाकणावर प्रेम करावं. प्रेम काळ्या मातीवर, हिरव्या गवताच्या पातीवर, आपल्या नातीवर, हरेक गुणवंत जातीवर प्रेम करावं. प्रेम कोणावरही करावं. आणि शेवटची ओळ, प्रेम सईवर, आपल्या सखीवर, प्रेम बहिणीच्या राखीवर, प्रेम कुणावरही करावं. प्रेम न करणारावरही प्रेम करावं.
चूल आणि मूल एवढेच स्त्रियांचे क्षेत्र मर्यादित होते. स्त्री मुक्ती, स्त्री शिक्षणासाठी त्यांनी शेणाचे गोळेही खाल्ले होते. स्त्री मुक्ती, स्त्री शिक्षणासाठी त्यांनी शेणाचे गोळेही खाल्ले होते. बालविवाह, केशवपन बंदीसाठी अनेक सामाजिक सुधारणा केल्या. काव्यफुले, बावनकशी काव्यसंग्रह लिहून सत्यशोधक समाजाच्या कार्यासाठी त्यांनी हातभारही लावला. सत्यशोधक समाजासाठी त्यांनी हातभारही लावला.
हृदय स्पंदने धगधग करतेस, दिसतेस तुम्हाला येता जाता, कसं सांगू ग तुला शेवंता, दिसतेस तुम्हाला येता जाता, कसं सांगू ग तुला शेवंता. अलीकडच्या गल्लीतून की पलीकडच्या बोळातून, अलीकडच्या गल्लीतून की पलीकडच्या बोळातून, दिसतो मला तुझ्याच घरचा रस्ता, दिसतो मला तुझ्याच घरचा रस्ता, कसं सांगू ग शेवंता. सांजवेळी येता जाता गुपचूप मागे वळून पाहता, सांजवेळी येता जाता गुपचूप मागे वळून पाहता, डाव्या डोळ्याने छेडीत राहता, डाव्या डोळ्याने छेडीत राहता, कसं सांगू ग तुला शेवंता. मादक लोचनातून काजळ घालीतेस, मादक लोचनातून काजळ घालीतेस, दिवसाची तू सांज वेळ करीतेस, दिवसाची तू सांज वेळ करीतेस.
जीव माझा कासावीस होतो तुला पाहता, कसं सांगू ग तुला मी शेवंता. मोरावानी डौलदार चालतेस, मोरावानी डौलदार चालतेस, हरणावाणी चपळता दावितेस, हरणावाणी चपळता चपळता दावितेस. गालावरची खळी तुझ्या खुलली दिसता, कसं सांगू ग तुला शेवंता. कपाळावर आलेल्या तुझ्या त्या बटा, कपाळावर आलेल्या तुझ्या त्या बटा, विविध रंगी मदिरेच्या जणू नशेच्या छटा, विविध रंगी मदिरेच्या जणू नशेच्या छटा. न पिताई विसरतो माझ्याच घरचा रस्ता, न पिताई विसरतो माझ्याच घरचा रस्ता, कसं सांगू ग तुला शेवंता. कानामधले झुमकेदार झुमके, कानामधले झुमकेदार झुमके, मज भासे ते उभे रखवालदार, मज भासे ते उभे रखवालदार, खडा पारा ठेविती तुझ्यावर जीता जागता, कसं सांगू ग तुला शेवंता. खडा पारा ठेविती तुझ्यावर जीता जागता, कसं सांगू ग तुला शेवंता. नाजूक ओठ तुझे गुलाबाच्या पाकळ्यावाने, नाजूक ओठ तुझे गुलाबाच्या पाकळ्यावाने, लाल लाल गाल तुझे डाळिंबावाने, लाल लाल गाल तुझे डाळिंबावाने, काळजाचे तुकडे करूनही जाता जाता.
बघून माझ्या वेदनेवर आशा पिकवणारे मन माझे रडत होते. मी जळत होतो, लोक मला प्रकाशित समजत होते. होणारे घातही होणारे वारही, होणारे घातही होणारे वारही सौभाग्य म्हणून झेलले होते. ज्यांच्यासाठी जगायचो त्यांनीच मला संपवण्याचे सुरुंग पेरले होते, त्यांनीच मला संपवण्याचे सुरुंग पेरले होते. मी जळत होतो, लोक मला प्रकाशित समजत होते. दिवा म्हणून तेवत असताना, दिवा म्हणून तेवत असताना अंतरी ज्वाला फुटत होत्या. मी जळत होतो, लोक मला प्रकाशित समजत होते. वाटेलाही बसतो चटका, वाटेलाही बसतो चटका, हे मात्र सगळेजण विसरले होते. मी जळत होतो, लोक मला प्रकाशित समजत.
एक राज्यस्तरीय काव्य संमेलन सोहळा आणि राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा हा आपल्या महाविद्यालयात संपन्न व्हावा. मी अशा पद्धतीचं हे जे नियोजन आयोजन माननीय कार्यकारी मंडळाच्या समोर ठेवलं तर त्यांनी त्याला स्वीकृती प्रदान केली आणि निश्चितपणे या ठिकाणी आजचा हा समारंभ संपन्न होत आहे. मी अधिक काही बोलणार नाही, कारण की साहित्यिक आणि कवींसमोर बोलणं म्हणजे एखाद्या सूर्यासमोर एखादी मेणबत्ती तेवण्यासारखं होईल आणि म्हणून मी माझं जे काही कवित्व आहे त्याला तुमच्यासमोर सादर करणार नाही. शिक्षण मंडळाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. पुनश्च आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो आणि माझ्या वक्तव्याला विराम देतो. जय हिंद, जय प्रताप.
जयप्रकाश घुमटकर उर्फ कवी गोल घुमट यांचा राऊत कविता संग्रह प्रकाशन सोहळा, त्याचप्रमाणे राज्यस्तरीय काव्य संमेलन सोहळा आणि राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या ठिकाणी काव्य संमेलन संपन्न झालेलं आहे, परंतु राऊत या कविता संग्रहाचं प्रकाशन कार्यक्रम सकाळपासून या ठिकाणी होतोय. त्याचप्रमाणे दादा मिळाल्यानंतर त्यांच्यावर अनेक कार्यांच्या धुरा त्यांच्या खांद्यावर आहेत. त्यात प्रमुख प्रामुख्यानं पाडळसरे धरण, त्याच्यासाठी अहोरात्र मेहनत करून अहोरात्र त्याचा फॉलोअप घेत त्याला त्या धरणासाठी हा मी दादासाहेबांना विनंती करेन की प्रथमतः आपण सगळ्यांना संबोधित करावं. आदरणीय देशमुख यांचा विचार असल्या कारणानं ते एकटेच या ठिकाणी आले, पण ते एकटे नाही, ते विश्वाला घर मानतात. त्यांच्या महाभारतातील माणसे या काव्यसंग्रहाला साहित्यभूषण पुरस्कारानं आदरणीय दादासाहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. सन्मानपत्र, स्नेहवस्त्र आणि ग्रंथभेट देऊन स्नेहवस्त्र आणि ग्रंथभेट देऊन आदरणीय श्री शिवदास स्नेहवस्त्र आणि ग्रंथभेट. धन्यवाद दादासाहेब. आदरणीय प्रदीप दादा गीते हे उपस्थित आहेत. मग हेमलता सन्मानपत्र, स्नेहवस्त्र आणि ग्रंथभेट देऊन यांना सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर श्रीमती जयश्री हेमचंद्र धुरी, दादर, मुंबई, श्रीमती जयश्री आणि ग्रंथभेट देऊन साहित्यभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे.
संत सावता माळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक, वर्ष तिसावे. माळी समाज सर्व पोटशाखेतील वधूवर परिचय भव्य मेळावा रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेत माळी मंगल कार्यालय, ट्रॅक्टर सेंटर मागे, द्वारका, नाशिक या ठिकाणी संपन्न होणार आहे.
मेळाव्यात डॉक्टर, इंजिनियर, वकील, C A, pharmacy, B Com, M A, graduate, सर्व शिक्षण क्षेत्रातील नोकरी, व्यवसाय व शेतकरी तसेच उत्तर महाराष्ट्र व संपूर्ण राज्यातून वधूवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. मेळाव्याची प्रमुख वैशिष्ट्ये: मेळाव्यासाठी वधूवर नोंदणी फी पाचशे रुपये फक्त. मेळाव्यासाठी प्रथम वधूवर तसेच घटस्फोटित, विधूर, विधवा यांची नोंदणी केली जाईल. मेळाव्यात अपंगांसाठी मोफत नोंदणी केली जाईल. महत्त्वाची टीप: मेळाव्यात पालकांनी वधूवरांना सोबत आणावे. मेळाव्यात वधूवर पालकांनाच प्रवेश दिला जाईल. या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सौ शोभा मोटकरी, माननीय सौ मंगला जाधव, श्री मीनानाथ सोनवणे, मंडळाचे कार्याध्यक्ष शंकरराव मोटकरी, संत सावतामाळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक यांनी केले आहे. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर अठरा बत्तीस पंधरा, त्र्याऐंशी आठशे अठ्ठावन्न सहाशे एक. धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें हमारी न्यू वीडियो सबसे पहले देखने के लिए। सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना ताकि जब भी मैं कोई न्यू वीडियो अपलोड करूं तो तुम्हारे फोन की घंटी भी बजे। इस वीडियो को लाइक करें, हमारे।